एकदा हप्ता घेतल्यानंतर, हां, उदाहरणार्थ मी ह्या वर्षी वीस हजाराचा हप्ता घेतला तर मला हा हप्ता पुढच्या वर्षी वीस हजाराच्या ऐवजी तीस हजाराचा करता येतो का? तर याचं उत्तर आहे नाही. तुम्ही एकदा हप्ता फिक्स केला ना, तुमचं इन्कम वाढलं, कितीही महागाई वाढली तरी तुमचा हप्ता बदलत नाही. वीस हजाराला हप्ता वीस हजाराचाच राहणार आणि तो पण ती पॉलिसी पूर्ण होईपर्यंत वीस हजाराचाच राहणार. म्हणून सुरुवातीलाच तुम्ही हप्ता घेताना तुमच्या बजेटपेक्षा थोडासा वाढवून घेतलेला केव्हाही चांगला. का? कारण पुढच्या पाच वर्षानंतर महागाई एवढी वाढणार आहे, हां, किंवा वाढत आहे, दिवसेंदिवस महागाई वाढतच चालली ना. महागाई जशी वाढत चालली तसं तुमचं इन्कमसुद्धा वाढत चाललं. मग जसं इन्कम वाढणार त्यावेळेस तुम्हाला हे वीस हजार रुपये काही जास्त मोठी रक्कम वाटणार नाही, बरोबर की नाही? त्याच्यामुळं तुम्ही आधी हप्ता घेतानाच वीस हजारच्या ऐवजी तुम्ही पन्नास हजाराचा घ्या, कारण पाच वर्षानंतर हे पन्नास हजार तुम्हाला आजच्या वीस हजारासारखेच वाटणार ना, <laughs> बरोबर आहे की नाही? जो व्यक्ती एक लाख रुपये आज इन्व्हेस्ट करू शकतो, ज्याची कॅपॅसिटी एक लाख रुपये इन्व्हेस्ट करण्याची, त्या व्यक्तीनं आज दोन लाख रुपये इन्व्हेस्ट करायला काही हरकत नाही, कारण पाच वर्षानंतर त्यांना ते दोन लाख रुपये आजच्या एक लाखासारखेच वाटणार आहे, <laughs> बरोबर आहे की नाही? म्हणून तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीच्या एक कमीत कमी दहा टक्के वीस टक्के तरी वाढून हप्ता घ्यायला काही हरकत नाही, कारण एकदा हप्ता घेतला ना तर तो वाढत नाही. ठीक आहे. जर तुम्हाला बजेट वाढवत असेल तर तुम्हाला नवीन पॉलिसी घ्यावी लागते. एक व्यक्ती कितीही पॉलिस्या घेऊ शकतो, कितीही योजना स्वतःच्या नावावर चालू करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. धन्यवाद.